इड कट मारून दिला पहिले न काय हळू
हळू.
आणि असं टाक एक असं दोन्ही कडाने. हे तेरी मोराची पिसा रे यायचे.
जय श्री कृष्ण.
खोकं वर काढणं ये डायरेक्ट.
हा,
ये खोकं वर काढणं.
ये टेक्नॉलॉजी.
हे
सगळं खोक्यात टाक, खोक्यात मध्ये.
अशी निघाली मित्रांनो गिरणी.
इकडनं दरवाजा आहे. इथं चालना आहे, चालना.
काढ रे, कागद काढ पहिले.
एवढं चाळणं दिलंय,
हे ब्रश
हे चाक दिले, ब्रश दिलाय साफ करायला,
हा ब्रश आहे.
हे पांघरायला दिले.
एक कापड दिलंय तिचं वरून झाकायला. इथं बघा, इथं गहू बाजरी टाकायची, चालू करायचं. बटन नाही दिलं तिला,
मग बटन असं
नाही खाली का?
खाली राहतो वाटतं.
कर बरं खाली ओपन. काय रे येतं पॅक?
इधर लॉक येणार रे.
अरे हा हा कुठे? हां लॉक आहे तरी म्हणलं असं काय.
हे टाकायचं असेल तर हा चाळणा टाकायचं असेल.
अरे याच्यामध्ये काय निघलं हे डबा?
ओ वा, अरे काय शे
ते प्लाउडचं निघालं असेल गाणं. काय रे पत्र आहे तुटेल आहे काय?
उचकून जाईल, उचकून जाईल.
हां
काय प्लायवूड उचकेले काय?
सारखा आई तुटी जाईल.
कुठं तुटी जाईल?
लॉक रे ते तुटेल काय?
हे काय इकडून तुटेल? हे बा इकडं दिसलं का? नट आवळायचं तिकडं.
नाही रे काढ.
बटन इडे पाय, गहू बाजरी.
ते काहीच फिरवू नका आता सध्या, थांब मला हे लावून पाहू दे.
थांबा ना,
आम्हाला
इधर बारीक होएगा, इधर से नीचे से पीठ आएगा.
गहू दळायच्या
इकडून पीठ येईल.
कपडा आण यायला मारायला.
असले काय हे असं करायचं.
बाजरी
बाजरी दळायचे असलं असं.
ये बंदचं बटन आहे.
काय माहिती किस काय.
चक्कीच्या याच्यावर टाक ना, त्याच्यावर सांगायला ना मी आपलं.
लाईट बी रे इथं आई पाय,
काय
लाईट बी दिली
लाईटाचंच बटन असेल मग ते.
ते लाईटाचं जे रे नाही डबा
नाही ना रे.
लाईटाचंच
ठेवायचा असं.
चक्की गहू का बरं देईल?
खाली डबा ठेवायचा राहतो ना तिथं.
पुढे
इकडं दिले.
मैदा
अगं हा डबा ना त्याचा
मग तोच आहे ना मामाच्या घरी नाही का तसाच
बरेच कशाला आहे तिथं?
पीठ काढायला.
ब्रश पीठ काढायला.
पीठ काढायला नाही, याच्यामध्ये पीठ अटकलं का ते काढायला इड अशी चाळणी राहील.
जी लागली ती टाकायची.
हां.
बोनी करा ओ, तुम्ही टाकशाल सोडून बिडून असं खोलायचे ते.
हे असं खोलायचं. हां, उचलावर
हा, अभी निकलेंगा बाई.
ते अटकलं.
हे काय
ती इडं जाळी लावायला ती इडं लावायचं एवढ्याला आणि खाली डब्याला घ्यायचं चाक.
हे काढायचं होतं ना, थांब रे.
उचलून जरा.
हो, काय पाडलं?
ते दाखव उघड लॉक करेल.
<laughs> उघडा, वर उचला ना.
जाऊ दे.
10 किंवा 12चं पाना लागेल पाय.
पिशवी नाही का त्यावर?
पाहणार राहील का तिला?
पाणी राहते ना खोलायची.
पकड घ्या जरा.
पकडणं नाही होणार रे.
पकडलं नाही होणार, पकड लागणार नाही त्याला.
जाऊ दे मग, कशाला हे ठेवतील ते, जाऊ द्या.
वय राहते दिलं पाणी पाय वय.
जाऊ दे यार. फिटर आहे का ते काय?
म्हणलं होतं ना 12चा, 12चा पाना बसून राहिला बरोबर.
त्याला ना बोटा येत.
मला हात मारून घेऊ दे.
बोनी करा.
इकडे करा उभी, डायरेक्ट उचलून घ्या.
धर ना तिकडून.
त्यांना जागा नाही.
अशी धर ना मग.
हा खालून मागून एक इकडे हात लाव.
सरका इकडं बस खाली फरची ना मांग. झाले का ओके?
आता इकडेच राहू द्या.
आता या जाळ्यांवरती नंबर दिलेले असतात, ते नंबर त्यावरती बोर्डवरती पण दिलेले असतात. गव्हासाठी कोणतं काय आहे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही यूट्यूबला पाहिलं, आत्ता पाहिलं आणि या सगळ्या जाळ्या पाहिल्या बरं का आम्ही. आता या जाळींवर असे नंबर दिलेले आहेत आणि हे नंबर पहिले यांनी बघितलं, माझ्याकडे डायरेक्ट जाळ्या देऊन टाकले यांनी. यांनी नंबर बघून आणि मला सांगितलंच नाही. आम्ही डायरेक्ट टाकून दिली जाळी. एक अशा पाहिल्या आम्ही जाळ्या, अशा पाहिल्या बारीक कोणती डायरेक्ट टाकून दिली.
दिला तर
एकची दे ना तिकडे द्यायले नाही एक.
कुठं एक
हार त्याच्यावर द्यायला. इकडे घे सगळ्या जाळ्या घे इकडे धर.
कुठं देईल ते?
जाळी नंबर 0 गहू, गव्हासाठी 0 नंबर. कुठे गेली ही बाई? ही गव्हासाठी आहे बरोबर. त्याच्यानंतर 1 ज्वारी, मका, गहू आणि तांदूळ. ही 1.5ची जाळी कशासाठी आहे? गहू, बाजरी आणि चणा डाळ. 2 नंबरची जाळी कशासाठी आहे? गहू, बाजरी, ज्वार आणि मका. 3 नंबर गहू, ज्वारी, बाजरी, चणा डाळ, मका, चावल. 4 नंबर जाळी भाकरीसाठी. 5 नंबर जाळी गहू, ज्वार, मकाई, लड्डू, भाकरी लापसीसाठी आहे.
गहू जवळ लड्डू भाकर म्हणजे
हां, ही याच्यातली 1 नंबर कोणती आहे आणि 6 नंबर कोणती आहे ही पाहावं लागेल. कोणाला ही भाषा समजत असेल तर याच्यात वाचून सांगा आम्हाला. मोड 1 बाजरी, चणाडाळ, ज्वार, चावल इत्यादी. नंबर 2 गेहू, मका इत्यादी. म्हणजे मोठ्या धान्यासाठी मोड 2 वर दाबायचं, बारीक धान्यासाठी मऊ धान्यासाठी मोड 1 वर दाबायचं. 0 नंबर टाकतो.
गव्हाची लवा.
गहू दळायची आहे का बाजरी दळायची?
गहू दळायचा.
बाजरी दळ रे, बाजरी 150 टाक, 150 टाक.
दीडची आहेच.
थांब, हां टाक 150. जाळींवर नंबर आहे.
बाजरी दळायची ना.
चालले आणि चालले यूट्यूबला टाकायला. ती खटकीवर काढ ना. हां कडवर.
इकडे फिरवायची.
हां थांब, खूप टाईट नको करू, ती मम्मीला येऊ दे, मम्मी पहिले काय करायचं. हे बाकी जाळ्या ठेवतो वर.
आण
किती? 4 5 6 7 आणि ती एक आहे ना, 8. ठेव.
ठेव जाळ.
बरेच हे कवर इडून बाजरीमध्ये जाईल, इकडून खाली येईल, याच्यातून पीठ येईल, या डब्यात भरल, डबा इडं जाईल मधी. इडं ठेवली मित्रांनो आम्ही. हे बघा. आजसाठी एवढंच, भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी उद्या आपण घेऊन येणार आहोत चक्कीचा टेस्टिंगचा व्हिडिओ. तोपर्यंत ekach vada sr dada. धन्यवाद. चला.